नमस्कार, लोक9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. 178वा योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताहासाठी लाखो भाविकांनी हजेरी लावली. या सप्ताहाचे गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे. या ठिकाणी 11,000 भजनी मंडळ येथे अखंड भजनाच्या रूपाने सेवा रुजू करतात आणि भक्त येथे येऊन या भक्तिमय वातावरणामध्ये मंत्रमुग्ध होतात. येथे महिला भजनी मंडळी याही सामील होऊन अखंडपणे भजन गातात. काही महिला नाचत, फुगडी खेळत या भक्तिरसात सामील होतात. गेले सातही दिवस स्वयंसेवक, टाळकरी, पखवादवादक आपले घरदार सोडून येथे थांबतात. भाविकांसाठी रामगिरी महाराज यांचे प्रवचनही सुरू असते. या सप्ताहाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. भारतभरातून भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. भाविकांचा ओघ लक्षात घेता सप्ताह ठिकाणी पार्किंग, पोलीस बंदोबस्त, दवाखाना या सर्व गोष्टींची व्यवस्था केलेली असते. या सप्ताहाचे मुख्य आकर्षण म्हणजे आमटी भाकरीचा प्रसाद. 178वा योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा हा जो सप्ताह आहे, या सप्त्यामध्ये मेन वैशिष्ट्य म्हणजे आपली जी आमटी भाकरी असते, या आमटी भाकरीचं खूप मोठं महत्त्व या ठिकाणी आहे. तर ते जे बनवलं जातं हे असं या पद्धतीने बनवलं जातं आणि बनवणारे जे आहे सप्ताह कमिटीचे मेंबर आहे आपल्यासोबत, तर त्यांना विचारूया आपण का कशा पद्धतीने हे बनवलं जातं.
सर्वप्रथम मी या महायज्ञामध्ये या स्वयंपाकगृहाच्या सेवेची संधी मला मिळाली त्याबद्दल महंत रामगिरी महाराज यांचे मी मनापासून आभार मानतो. आपण विचारलं की या महाप्रसादामध्ये आमटीचा विशेष करून जो महाप्रसाद आहे त्यासाठी कशा पद्धतीनं बनवली जाते, तर यासाठी खूप मोठं नियोजन असतं. या नियोजनामध्ये तुम्ही आता अर्ध्या तासापासून बघत होतात, कोण पाईपने पाणी सोडतं, कोणीतरी येतं आणि मीठ टाकून जातं, कोणीतरी येतं आणि मसाला टाकून जातं आणि त्याची लिंक तिकडं काहीच लागत नाही. आता ही आमटी नासली का हिची चव बिघडली या संदर्भामध्ये मनामध्ये पाहताना शंका निर्माण होते. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही ताटामध्ये आमटी येते त्यावेळेस तिची जी चव आहे ती चव ही आपल्या घरच्या स्वयंपाकगृहात सुद्धा तशी चव येत नाही. कारण ही आमटी नाही, हा महाप्रसाद आहे आणि महाप्रसाद हा अतिशय शुद्ध अंतःकरणाने बनवलेला असतो आणि त्या दृष्टिकोनातून हा महाप्रसाद असल्यामुळं त्या आमटीची चव ही घरगुती आमटीला कधीच येत नाही. तुम्हाला जरी सर्वसाधारणपणे हे मसाले वगैरे टाकताना असं दिसत असलं, परंतु याचं असं सूक्ष्म असं कॅल्क्युलेशन केलेलं असतं. या आमटीच्या कढईमध्ये किती पाणी पडलं, हे जरी पाईप जरी पाणी चालवत असलं तरी परंतु त्या कढईमध्ये किती पाणी याची क्षमता किती याची जाणीव असते आणि त्यानुसार ते मसाले, त्याच्यासाठी लागणारी डाळ, ते सगळ्या गोष्टी बारीक बारीक कॅल्क्युलेशननुसार बनवलेल्या जातात.
इथं आता सध्या लाखो भाविक येत आहे आणि प्रसाद महाप्रसाद घेत आहे, तर त्याचं असं काही होत आहे का? एक लग्नाचा कार्यक्रम असतो, त्याच्यात सुद्धा कधी कमी होतं, जास्त होतं, तर इथं तुम्ही असं काय नियोजन करता का हे तुम्हाला परफेक्ट सगळ्या भाविकांना पुरतच म्हणजे पुरतच?
ही लग्नामध्ये जर आपण जर एखाद्याच्या गेलो आणि कोणी जर म्हणलं, "ए, अरे मला जामून अजून वाढ, मला बर्फी अजून आण," आपण सहज बोलता बोलता एक शब्द बोलतो, इथं काय गंगागिरी बाबाचा सप्ताह आहे का? ह्या वाक्यामध्येच सर्व काही गंगागिरी महाराजांचं महात्म्य दडलेलं आहे. याचा अर्थ असा आहे, गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये कमीच काही पडत नाही. म्हणूनच आपण म्हणतो की इथं काय गंगागिरी बाबाचा सप्ताह आहे का? म्हणजे इथं कोणी या, किती वाजता या, सकाळीच 10 पासून रात्री 11 वाजेपर्यंत अहोरात्र ही पंगत चालू असते. आणि या पंक्तीचं नियोजनाबद्दल तुम्ही जे विचारलं तर येणारा समाजाचा ओघ यासाठी 5 किलोमीटरपर्यंतच्या चारी बाजूने येणाऱ्या रस्त्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं की कोणत्या रस्त्याने किती समाज येतोय. सर्वसाधारण आमच्या ज्या टीम आहे, आमचे 10-15 लोकांची स्वयंपाकघरामध्ये प्रसाद वाटपामध्ये ही जी टीम आहे ही महाराजांच्या अंतर्गत काम करते. आणि सप्ताह करणारं गाव हे नवीन असतं, बिचारे ते फक्त आपलं वाढणे, इकडं तिकडं धावपळ करणे, ज्या ठिकाणी जी गरज पडेल ती पूर्ण करणे या कामामध्ये गुंतलेलं असतं. आणि मग इथं स्वयंपाकघरामध्ये बंद कधी करायचं, आमटीचा प्रसाद चालू कधी करायचा, किती करावं लागेल, यासाठी आमची जी टीम आहे ती 5 किलोमीटरच्या आतबाहेरचं सगळं लोकेशन बघून आणि समाज किती आवकीने आतमध्ये येतोय याचा अंदाज बांधून आणि मग ती आमटी किती वेळात बंद करायची, आपल्याजवळ स्टॉक किती आहे, पंक्तीमध्ये अजून समाज किती उपलब्ध आहे, या सगळ्या गोष्टीचं हा 10-20 वर्षाच्या मागच्या अनुभवातून या गोष्टी कंट्रोल केल्या जातात. आणि अजून एक, ही आमटी सकाळीच चालू झालेली असते पहाटे आणि ती नासू नये याच्यासाठी ही दुपारी 1 ते 2 या काळामध्ये पूर्ण टँकर, सकाळी भरलेला टँकर स्वच्छ असा धुतला जातो STV खाली. त्याच्यानंतर जे पंक्तीमध्ये पातेले ठेवलेले, बादल्या नेलेले आहे, मग्गे नेलेले, ते सर्व काही स्वच्छ करून आणि नवीन भांडे, नवीन टँकर धुतलेला अशा पद्धतीनं ते 2च्या नंतर पुन्हा टँकर बोलून, म्हणजे ती सकाळची जरी तुम्हाला आमटी दिसत असली परंतु ती सकाळची नसते, ती पूर्णपणे 1 वाजायच्या नंतरची आमटी पूर्णपणे शुद्ध पद्धतीने स्वच्छ करून, टँकर स्वच्छ करून, आणि त्यामुळे तो हा प्रसाद नासत नाही, विटत नाही. आणि हा प्रसाद खाल्ल्यानंतर आमची सर्व गंगागिरी महाराज भक्ती परिवाराची एक धारणा आहे की वर्षातील येणारे आजार काय जे असतील ते याच्यातून आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. मला काल मुलाखतीमध्ये एका वार्ताहराने विचारलं की तुम्हाला या सप्ताहामध्ये तुम्ही धावपळ करता, तुम्हाला काय मिळतं? आम्हाला काहीच मिळत नाही, परंतु कमी सुद्धा काहीच पडत नाही. या
आता इथं जे लाखो भाविक येत आहे, बरोबर, या भाविकांना तुम्ही जी पूर्तता करून देता, ही जी टेस्ट, मी पण ही टेस्ट घेतली. आता ह्या टेस्टमध्ये तुम्ही आता सांगितलं मला का इथं असं होतंय का कोण मसाला टाकतंय, कोण मीठ टाकतंय हे कळत नाहीये, बरोबर? तर या पाठीमागे तुम्हाला काय वाटतं, काय एक अदृश्य शक्ती काही काम करते असं वाटतं?
काय मसाला वापरला काय नाही वापरला हे तुम्ही इथं बघितलेलं आहे. इथं तो प्रसाद बनवताना जे मसाले आणले जातात हे तर तुम्ही जिथून घेतात त्याच दुकानातून आणलेले असतात, त्याचे ब्रँडेड कंपनी आहे सगळे. तुम्ही घरी सुद्धा हाच मसाला वापरता.
बरोबर.
आणि इथं बनवणारे आचारी, आपल्या घरामध्ये ती लक्ष्मी ही गृहिणी, तिचं पातेलं तेच असतं, तिचा चमचा तोच असतो. दररोजचा जो स्वयंपाक करते ती दररोज तिला काल किती कमी झालं होतं याचा अंदाज राहतो, दुसऱ्या दिवशी ती दुरुस्ती करू शकते. परंतु इथं दुरुस्ती करण्याचा चान्स नाही आहे, तरी पण इथं चव वेगळीच येते. मग याचं एकमेव कारण फक्त इथं गंगागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे. आणि मी त्याच दृष्टिकोनातून तुम्हाला बोललो की ही आमटी नुसती भाजी नाही आहे, हा महाप्रसाद आहे. आणि महाप्रसाद म्हटल्यानंतर त्या ठिकाणी अमृताचा वर्षाव निश्चित असतो आणि त्या अमृताच्या वर्षावामुळं इथं जो भक्त येतो तो महाप्रसाद घेतल्यानंतर त्याचे रोगराई काही जरी असली तरी त्यातून त्याला निश्चित मुक्तता मिळते. अजून एक या सप्ताहामध्ये आमटी भाकरीचं वैशिष्ट्य आहे, इथं आमदार आले, खासदार आले, भिकारी आले, कोणी आले तरी सर्वजण एका पंक्तीला जेवतात. आणि समभावाची जी शिकवण आहे ही सुद्धा या माध्यमातून गंगागिरी महाराजांनी घालून दिलेली आहे. या परंपरेला आज 178 वर्षे पूर्ण होतात ते आणि ही परंपरा याच्याही पुढे अशीच अविरत चालू राहणार आहे. ग्रीनिज बुकमध्ये याची नोंद झाली, ती काय अशी आपोआप झालेली नाही. यामध्ये सर्व काही ज्या गोष्टी कॅल्क्युलेशन करून त्यांनी हे बसतं का नाही बसतं या सगळ्या गोष्टीचा दावा करून आणि मग हे झालेलं आहे.
या सप्ताहामध्ये प्रत्येक वेळी मला पण बघायला भेटतं का आपल्या येवल्याला जे आहे अन्नदानाचं योगदान भेटतं, अन्नदानाची सेवा करायला भेटते आणि हे जे योगदान आहे हे तुम्ही मिळवता, जे हे तुमच्या पदरी पडतं, याच्या पाठीमागे काय वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्या कुटुंबामध्ये एक वारकरी जन्माला यायचं जर असला तर शास्त्र सांगतं, तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मागच्या 3 पिढ्याचा त्या ठिकाणी पुण्याचा साठा असल्याशिवाय घरामध्ये माळकरी मुलगा जन्माला येत नाही. आणि मी भाग्यवान समजतो का ज्या ज्या गावाला सप्ताह मिळतो एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याची संधी मिळते, त्या गावांची 3 पिढ्यांची मागची पुण्याई या ठिकाणी खर्च होते, तरच हा सप्ताह मिळतो, अशी आमची एक धारणा आहे. आणि आम्हाला जी संधी मिळाली यामध्ये तर मी सर्वप्रथमच सांगितलं का मी स्वतःला भाग्यवान समजतो. माऊली मी तसा ॲक्सिडेंटमधून वाचलेला माणूस आहे. म्हणजे 5 वर्षापूर्वीच तळवाड्याला जो सप्ताह झाला त्या सप्ताहाच्या नंतर 1 महिन्याने माझी चारा कुट्टी मशीनमध्ये मी स्वतः लटकलेलो होतो. माझा हात मध्ये ओढत होता, माझी मान कुट्टी मशीनच्या रोटरवर होती. कोणत्याही क्षणी मी मध्ये जाऊ शकत होतो. आणि मला जे आयुष्य मिळालं, जे वाढीव आयुष्य मिळालं, बोनस आयुष्य मिळालं, ते मी गंगागिरी महाराजांच्या चरणी अर्पण केलेलं आहे. त्यामुळं मला इथं काम करायला मिळालं किंवा मला त्रास झाला या गोष्टीचा आम्हाला कुठलंही सुखदुःख नाही आहे. मी तर हे समजतो का गंगागिरी महाराजांनी मला सेवा करण्यासाठीच वाचवलेलं आहे, थांबवलेलं आहे आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत सेवा करीत राहायची, निस्वार्थपणे करायची आणि सेवा करीतच राहायची.
धन्यवाद.